आज आपण या ठिकाणी जोड शब्दाविषयी माहिती पाहणार आहे. आपण आपल्या परिसरामधून अनेक शब्द आपण ऐकत असतो, बोलत असतो, जे की काही शब्द हे जोड शब्द असतात, जसे की आगत स्वागत, पाहुण्यांचे आगत स्वागत केले किंवा त्याचप्रमाणे अंगत पंगत आहे की नाही, त्याचप्रमाणे खेळ खंडोबा, अशा प्रकारचे वेगवेगळे शब्द हे जोड शब्द असतात, जे की आपण दैनंदिन जीवनामध्ये सहज बोलत असताना वापरत असतो. जोडून शब्द असतो तो. आणि तशाच प्रकारचे काही जोड शब्द आपल्या स्पर्धा परीक्षेला सुद्धा येत असतात आणि ते शब्द आपल्याला ओळखता आले पाहिजे. एकच शब्द आपण सोबत वापरत असतो जोड शब्द. तर असे काही शब्द या ठिकाणी दिलेले आहेत, तर ते पाहूयात कोणते जोड शब्द आहेत की त्याचा आपल्याला ते शब्द शोधता येतो का जोडून आलेला शब्द. तर पहिला शब्द आहे तिखट. तिखट या शब्दासाठी मीठ, रीठ, वीट आणि खरट हे चार पर्याय दिलेले. चल सिद्धांत ये, सांग बरं या तिखट या शब्दासाठी कोणता जोड शब्द आलेला असेल?
मीठ.
कोणता आलेला असेल?
मीठ.
मोठ्याने सांग सर्वांना.
मीठ. मीठ.
मीठ. तिखट मीठ हा शब्द जोडून वापरत असतो आपण. पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारचे स्कॉलरशिपला प्रश्न येत असतात आपल्याला. त्याचप्रमाणे ओबड, याच्या पुढे ओबडला जोडून कोवड, खराट, धोबड, खरखर कोणता शब्द येईल? हा चला, कोणता येईल? ओबडला जोडून कोणता येईल?
घोबड.
धोबड. मोठ्याने सांग सगळ्यांना.
घोबड.
धोबड. कोणता शब्द येईल?
धोबड.
हा, पर्याय क्रमांक 3. पर्याय लिहायचा समोर 3. हा, आता अंगद. हा चला या, ये अल्फिया ये. अंगदला अंगद, अंगद, अंगद कोणता शब्द असेल अंगदचा?
पंगत.
पंगत. हा, पर्याय क्रमांक 4.
4.
आता जुना. जुना, चल ये. जुनाला जोडून कोणता शब्द वापरतो आपण?
पुराणा.
पुराणा. जुना, पुराणा. Very good. त्यानंतर छान गुळ. गुळ. हा, गुळच्या नंतर गुळ कोणता शब्द वापरतो?
खोबरे.
खोबरे. गुळ खोबरे. व्हेरी गुड, खूप छान. गुळ खोबरे शब्द म्हणतो आपण. हा, 1. आता त्याचप्रमाणे उथळ. उथळला जोडून ये जे असेल कोणता शब्द आहे? उथळ. उथळला जोडून रातळ, माथळ, कातळ, पातळ. उथळ, व्हेरी गुड. माथळ, उथळ, माथळ. पर्याय क्रमांक 2.
हां, त्यानंतर नवा. छान, व्हेरी गुड. नवाला जोडून कोणता शब्द येईल? नाही. नवाला जोडून कोणता येईल? कोरा. Very good. तर हा परीक्षेमध्ये आपल्याला गोल रंगवायचे असतात. अशा पद्धतीनं स्पर्धा परीक्षेला हे असे प्रश्न येत असतात, जोड शब्द असतात, जे की एका शब्दाच्या सोबत दुसरा जोडून आपण बोलत असताना शब्द वापरत असतो. तर असे नवनवीन अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्कॉलरशिपवर आधारित तुम्हाला किंवा श्रेया परीक्षा, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ छान आहेत. धन्यवाद.